शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करणे शक्य व्हावे यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना सरकारने आणलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करणे सोपे व्हावे या उद्देशाने महावितरणच्या संकेतस्थळावर स्वतंत्र पोर्टल उपलब्ध करून देण्यात आला आहे. या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना सौर कृषी पंपासाठी अर्ज करणे, अर्जासोबत लागणारी आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. याशिवाय हा पोर्टलवर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेची संपूर्ण माहिती, ऑनलाईनद्वारे शेतकऱ्यांना मागणीच्यानुसार सौर कृषी पंपाची क्षमता ठरवणे, अर्जाची सद्यस्थिती बघणे, शेतकऱ्यांकडून नेहमी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची माहिती इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेतील ऑडिओ आणि व्हिडिओ स्वरूपात उपलब्ध असणार आहे. याचबरोबर या पोर्टलद्वारे शेतकरी सौर कृषी पंपासाठी कंत्राटदाराची निवड करून त्या कंत्राटदाराकडून सौर कृषी पंप बसवून घेऊ शकतात, अशी माहिती राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 15 जानेवारी रोजी महावितरणच्या वेबसाईटवर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेण्यासाठी स्वतंत्र पोर्टलचा शुभारंभ करताना दिली आहे. पण सध्या तरी या वेबसाईटवर हा पोर्टल अपडेट झालेला दिसत नाही. आशा करूयात की लवकरच हा पोर्टल अपडेट होईल. कसा वाटला व्हिडिओ आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूत नवीन एका माहितीसोबत. नमस्कार.